लोकशाही अधिकार न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. एक कायदे पंडित म्हणतो, स्क्रीनवर पहा, ब्रेकिंग दाखवली जाते, म्हणतो जागतिक आदिवासी दिनाला डीजे लावू दिला जाणार नाही. तू काय कायदे तयार केलेत का?
एक एक डीजे, पण तुम्ही जर तीस पस्तीस डीजे एकत्र वाजवणार असेल, सगळं वाजवणार असेल तर आमचा त्याला विरोध आहे. माझाच माईक आणि माझंच ऐक, तुमचं राजकारण लोकांना कळतंय.
का तुझ्या घरी कायदे तयार होतात? बोलताना तरी काही थोडं बाळग. हा जागतिक आदिवासी दिन आहे, हा जगभर साजरा होतोय आणि अख्ख्या महाराष्ट्रभरही साजरा होतो. आपला सण येतोय नऊ ऑगस्टला. नऊ ऑगस्ट म्हणजे सोनेरी दिवस. हा सोनेरी दिवस प्रत्येकाच्या मनात रुजून बसलेला आहे. त्यामुळं इतर लोक सांगतात ना, पारंपरिक पद्धतीनेच जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा. हा फक्त काय एकाच्याच घरी साजरा होत नाही हा जागतिक आदिवासी दिन. हा प्रत्येक ठिकाणी, जिल्हा, तालुका आणि वाड्या वस्त्यांवर प्रत्येक ठिकाणी हा जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. आणि तुम्ही आम्हाला सांगताय पारंपरिक पद्धतीने साजरा करा. हा जरूर आम्ही करणार पारंपरिक पद्धतीने, पण डीजे पण लावणार आणि त्या गाण्यांवर आम्ही नाचणार, अगदी ताला सुरावर. तुम्हाला काय जळायचं ते जळा. आम्ही पिक्चरची गाणी लावून त्या गाण्यांवर नाचू. तुमचं काय, तुम्हाला काय घेणं त्याचं? आम्ही सांगितलं का कधी तुमच्या सणाला डीजे वाजवू नका? आमचा सण आहे, आमची संस्कृती आहे, ते आम्ही जपायचं काम करू. अशा भलत्या लोकांनी सांगायचं नाही आम्ही काय करायचं ते. अख्ख्या महाराष्ट्रभर डीजे लावूनच जागतिक आदिवासी दिन साजरा करू.